चोरट्यांनी श्री लक्ष्मी देवी मंदिराच्या पाठीमागच्या बाजूचं गेट तोडून मंदिरात प्रवेश केला. मंदिरातील दोन दानपेटी शेजारील शेतात उचलून नेत दानपेटी फोडण्यासाठी पहारीने वार केला. मात्र दानपेटी मजबूत असल्यानं फुटली नाही. मात्र आवाज झाल्यामुळे ग्रामस्थांनी धाव घेतली. त्यामुळे चोरट्यांचा प्रयत्न फसला आणि ही घटना कन्नड तालुक्यात घडली आहे. चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झाले. पुढील तपास सध्या पोलीस करत आहेत.
कन्नड तालुक्यातील श्री क्षेत्र औराळा येथील श्री लक्ष्मी देवीच्या मंदिरातील सीसीटीव्हीच्या निगराणीत असलेल्या दोन दानपेट्या अज्ञात चोरट्यांनी फोडल्याचा केलेला प्रयत्न गुरुवारी मध्यरात्री फसला. दोन्ही दानपेट्या मंदिरातून उचलून बाहेर नेतानाचा सर्व प्रकार सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद झाला. यामुळे चोरट्यांचा शोध लावणं पोलिसांना आता थोडं सोयीचं झालं आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात औराळा देवी श्री क्षेत्र देवीची ख्याती आहे. या देवीच्या मंदिरात दोन दानपेट्या बसलेल्या आहे. गुरुवारी मध्यरात्री दोन अज्ञात चोरट्यांनी पाठीमागचे गेट तोडून मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केला. त्या दोन्ही दानपेट्या उचलून शेजारच्या शेतात नेऊन लोखंडी पहारीनं त्या पेट्या फोडण्याचा कसून प्रयत्न केला, परंतु दानपेट्या अतिशय मजबूत असल्यानं त्या चोरट्यांच्या दानपेट्या फोडण्याचा प्रयत्न फसला. श्री लक्ष्मी देवीची पुजारी सतीश जीवरक हे नित्यनियमाने प्रमाणे पूजा आरती करण्यासाठी गुरुवारी सकाळी मंदिरात गेले असता त्यांना मंदिराच्या गाभाऱ्यातील दोन दानपेट्या गायब झाल्याचं दिसलं. ही घटना लगेच त्यांनी देवस्थानाचे कार्याध्यक्ष रमेश कुमार खंडेलवाल, सचिव चंद्रकांत देशमुख, संचालक सीताराम वारे यांना सांगितलं आणि शेजारच्या शेतात चोरट्यांनी ह्या दानपेट्या नेऊन लोखंडी पहारीच्या साहाय्यानं फोडण्याचा प्रयत्न केला असल्याचं देवस्थानच्या पदाधिकाऱ्यांच्या लक्षात आलं असता त्यांनी लगेच देवगाव रंगारी पोलिसांना या चोरांची घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच बीट जमादार वाल्मिक कांबळे, ऋषिकेश पैठणकर यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी करून गाभाऱ्यातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज तपासले आणि रात्री उशिरापर्यंत देवस्थानच्या वतीनं देवगाव रंगारी पोलीस ठाण्यात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, A I news, Aurala.